सारं काही बाबाराव मुसळे या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी दर रविवारी एक हे झालंच कसं या मालिकेत कथा सांगत असतो. आजही अशीच एक कथा मी घेऊन आपल्यासमोर आलो आहे. कथेचं शीर्षक आहे कुरूपाने घेतला असा बदला. पुन्हा सांगतो, कुरूपाने घेतला असा बदला. लगेच सुरुवात करतो. आपल्या कथेच्या सोयीसाठी कुरूपा आणि रूपा अशी दोन या बहिणींची नावं आपण ठेवू. कुरूपा ही मोठी, रूपा ही लहान. कुरूपाला कुरूपा काय म्हणायचं तर जन्मताच तिच्या कपाळावर मळवट भरल्यासारखा एक काळा इथून तिथून पट्टा, त्याला काळी लास म्हणतात. त्याच्यावर बारीक बारीक केसही आलेले आहेत. त्यामुळे नाकी डोळी चांगली असणारी, गोरीपान असणारी कुरूपा ही तिच्याकडे पाहिलं की तिचं रूप आपल्याला नकोसं वाटतं आणि म्हणून तिचं नाव कुरूपा. रूपा ही तिची लहान बहीण, पण ती खरोखर रूपवान होती, कारण तिला कुठलंही असं जन्मताचं व्यंग नव्हतं. या बहिणी लहानाच्या मोठ्या झाल्या. जसजशी कुरूपा मोठी होत होती तसतशी मायबापाला तिची चिंता वाटत होती की हिचं लग्न कसं होईल, हिचं पुढं कसं होईल, कोण हिच्यासोबत लग्न करेल. आणि योगायोगानं जेव्हा ती वयात आली मग तिच्यासाठी कोणीही मुलगी मागायला म्हणून येत नव्हतं. तिचा बाप चार लोकांमध्ये, चार पाहुण्यांमध्ये, चार जणांसोबत बोलताना कुरूपाच्या लग्नाची गोष्ट काढत होता, पण कोणीही त्या गोष्टीवर ध्यान देत नव्हतं. हा, उलट रूपाही लग्नाला आली होती, रूपासाठी मात्र निरोप येत. पण बापाचं म्हणणं असं की नाही, जोपर्यंत कुरूपाचं लग्न होत नाही तोपर्यंत मी रूपाचं लग्न करणार नाही. आणि ह्या अटीमुळं झालं काय की कुरूपाचं लग्न जुळत नाही आणि त्यामुळं रूपाचं लग्न होत नाही, तर रूपाही वयानं वाढायला लागली.
अनेक लोकांनी रूपासाठी प्रयत्न करूनही हा माणूस कुरूपाच्या आधी रूपाचं लग्न लावत नाही हे ध्यानात आल्यावर मग कुरूपाच्या बापाकडे कोणाचे निरोपही येत ना आणि कोणी पाहुणे रावणे सुद्धा येत ना. वर्ष 2 वर्ष गेली. तिची आई म्हणे, अहो कुरूपाचं होत नाही तर राहू द्या, हिचं रूपाचं करा. पण बापाचं म्हणणं नाही. आणि पहा योगायोग, एक बहादर असा भेटला की तो म्हणाला की हो, मी दोघीशीही लग्न करतो. हा तयार. बापानं विचार केला की ठीक आहे, हा माणूस जर त्या गोष्टीसाठी तयार असेल, दोघीशी लग्न करायला तयार असेल तर काही बिघडत नाही. आणि मग त्या दोघींचंही लग्न एका माणसाबरोबर लागलं ना. त्याचं नाव आपण मदन ठेवू. आणि संसाराला तिघांच्या सुरुवात झाली. मग काय होऊ लागलं, मदन हा कुरूपाला टाळत होता आणि रूपाला जवळ धरत होता. त्यामुळे कुरूपाच्या मनात रूपाशी द्वेष निर्माण झाला आणि ती बहिणीचा मत्सर करू लागली. कोणत्याही बाबतीत, घरात खाण्यापिण्यासाठी मागणं असो किंवा मग रात्री एकांतात झोपायचं असो, नवरा कुरूपाला बाजूलाच सारत होता. रूपाशी त्याचं जे मेतकूट सुरू होतं ते कुरूपाला सहन होत नव्हतं. त्यातून वाढत गेलेला तिच्या मनातला द्वेष हा तेव्हा जास्त भडकला जेव्हा रूपा ही गरोदर राहिली. आणि रूपाचा गरोदर पण हे कुरूपासाठी सल बनलं. ती मग तिला घालून पाडून बोलू लागली, तिला धक्काबुक्कीही करू लागली.
रूपा नवऱ्याला सांगायची, नवरा म्हणायचा बघा तुमच्या दोघी बहिणीत काय तुमचं चालते ते, मला त्याच्यात मधात पाडू नको. सासू सासरे तर बिचारे देव माणसं, ते कुणीकडे कशाचंही कशाचंही त्यांना भान नव्हतं आणि ते ध्यानही देत नव्हते. काय झालं, रूपा 7व्या महिन्याची गर्भर आणि कुरूपानं तिला एक अवघड काम सांगितलं. दिवाळी जवळ आलेली, घर मातीचंच, आतून बाहेरून मातीचं, त्यामुळे त्याला आतून सारवणं बाहेरून सारवणं ह्या गोष्टी कोणती बाई मजूर म्हणून लावून करण्याऐवजी कुरूपानं रूपाच्या मदतीनं करायचं ठरवलं. मदतीनं करायचं म्हणजे काय करायचं, तर कुरूपा मालकिनीसारखी उभी आणि सगळं काम रूपा करायची. त्यात काय झालं, खालीवर करणे खालीवर करणे, एखाद्या वेळेस मग घरातलं काम पूर्ण झाल्यावरही म्हणजे घरातल्या सगळ्या भिंती आणि जमीन सगळं सारवून सगळं व्यवस्थित लावल्यावरही मग बाहेरचं जेव्हा काम भिंतीचं सुरू झालं त्यावेळेस मग शिडीवर उभं राहावं लागत होतं. आणि शिडीवर नुसतं उभं राहायचं नाही, तर ती जी सारवणाची बकेट आहे ती वर न्यायची. रूपाला याचा त्रास होऊ लागला, पण तरी कुरूपानं तिच्या त्रासाकडे ध्यान दिलं नाही. छळ म्हणूनच तिच्याकडून हे सगळं काम तिनं करून घेतलं. आणि शेवटचा दिवस, शेवटचा हात मारायचा होता, तेवढं झालं की मग भिंती सारवायचं काम संपणार होतं. आणि दुर्दैव, भिंत सारवता सारवता रूपाचा तोल गेला आणि त्या बाटली सगट जमिनीवर येऊन आदळले. झालं, घरात तांडोळ उठला. नवरा बाहेर गेलेला होता, त्याला बोलवलं, त्यानं रूपाला दवाखान्यात नेलं. एक काम पहिल्यांदा डॉक्टरांना करावं लागलं की तिच्या पोटातलं बाळ हे मृत पावलं होतं, त्याचं ऑपरेशन करावं लागलं. बाळ मृत झालं या गोष्टीचं नवऱ्याला फार वाईट वाटलं.
पण त्याच्याही पलीकडे आणखी ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरनी सांगितलं की आता हिला यानंतर लेकरू बाळ होणार नाही. हा तर मदनसाठी फारच मोठा धक्का होता. आणि मग तो कुरूपावर राग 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 करू लागला, तिला हाणू लागला, मारू लागला. हे प्रमाण इतकं वाढत गेलं की एक दिवस त्यानं तिला भर रात्री लाथा बुक्क्यांनी झोडत घराबाहेर काढून दिलं आणि सांगितलं की याच्यानंतर तू जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या घरात पाय टाकायचा नाही. कुरूपाई काही कमी नव्हती. ती बोलली की अरे तू असेपर्यंत मी तुझं तोंडही पाहणार नाही, आणि हे बघ तू आजच माझ्यासाठी मेला. तिनं खसकन कपाळाचं कुंकू पुसून टाकलं, सरळ बापाच्या घरी आली. रूपाचा संसार सुरू झाला, पण आता नुसताच संसार होता, वांझ संसार होता. रूपाला काही लेकरू बाळ होणार नव्हतं. पण त्यालाही दुष्ट लागली, कुरूपाची दुष्ट असं का म्हणा. आणि मदनच्या माग एक अशी बिमारी लागली की ज्याच्यामुळे सगळं घर हादरलं. त्याला फुफ्फुसाचा कॅन्सर झाला. रूपा गडबडली, आता काय करावं हे तिला कळेना. ही गोष्ट कुरूपालाही कळली. तेव्हा कुरूपा म्हणाली की त्याच्या पापाचं फळ त्याला मिळालं. दवाखाना सुरू झाला, पण दवाखान्यात फार यश मिळालं नाही. ते कळाल्यापासून अवघ्या 6 महिन्यात खेळ खल्लास. किती रडावं रूपानं, कारण रूपाचं सर्वस्व गेलं. एक तर लेकरूबाळ होत नाही आणि आता नवराही नाही, त्यामुळे लेकरूबाळही पारखा, नवराही पारखा. आणि हे सगळं कोण केलं?
तर कुरूपानं केला. आपलीच बहीण आपल्याच मुळावर. पण इकडं कुरूपाचाही समज हा दृढ होता की आपला संसार आपल्या बहिणीनं मोडला म्हणजे रूपानं मोडला, तिनंच नवऱ्याला आपल्याजवळ येऊ दिलं नाही. आणि यातच एक दिवस मदन गेला. आक्रोश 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 रूपाच्या नशिबी. स्मशानात विधीला सुरुवात झाली. त्याला सरणावर टाकलं, पूजापाती झाली आणि त्याला शेवटचा अग्निसुद्धा दिला. बायका बाजूला झाल्या, माणसं बाजूला झाली आणि बायकात कुजबूज झाली. अगं कुरूपा आली, कुरूपा आली, कुरूपा आली. माणसातही कुरूपा आली, कुरूपा आली, कुरूपा आली. आणि खरंच कुरूपा आली. चार माणसं सोबत घेऊन ती आली. सरण धडधडून पेटलं होतं. काय केलं तिनं? सरणाजवळ येऊन ती उभी राहिली आधी आणि तिनं अवताल भोवताल पाहिलं तर रूपा बायकांच्या घोळक्यात उभी. ती सरळ रूपाकडे गेली. तिनं रूपाचा हात धरला, तिला खेचत सरणाकडे आणलं. लोक पाहत होते, बायका पाहत होत्या की हे काय व्हायलं. आणि कोणाच्याही कल्पनेत आलं नसेल अशी गोष्ट कुरूपानं केली. कुरूपा मोठ्यानं ओरडली की आता तू तरी कशाला वाचत, तू त्याच्या मागत जाय. आणि तिनं सरळ रूपाला सरणावर ढकललं. दुर्दैवानं रूपा सरणाच्या ज्वालात जाऊन पडली. पाहता पाहता तिनं ही पेट घेतला. तिचा आक्रोश, तिच्या किंकाळ्या ऐकून भोवतालची माणसं गोठून गेली. आणि सगळे लोक स्तब्ध झाले. अशा पद्धतीनं कुरूपानं आपल्या नासलेल्या संसाराचा बदला घेतला. हा, हे मात्र लोक म्हणत होते. लोकांना यावेळेस प्रश्न पडला नाही की हे झालंच कसं. नमस्कार. कथा कशी वाटली हे आपण अवश्य कळवणार आहात आणि माझ्या या चॅनलला मोठ्या संख्येने सबस्क्राईबसुद्धा करणार आहात. म्हणा पुन्हा पुढच्या रविवारी आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.